News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
दिनांक 20 सप्टेंबर 2024 रोजी ऐतिहासिक सुभाष चौक देहूरोड येथे भाजपा आणि त्यांच्या मित्रपक्षाकडून सातत्याने लोकसभेतील विरोधी पक्षनेते खासदार राहुलजी गांधी यांची हत्या करण्याच्या तसेच त्यांची जीभ कापण्याची धमकी तसेच त्यांच्या जीविताला धोका निर्माण करण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत. अशा वाईट प्रवृत्तीचे आमदार संजय गायकवाड व अनिल बोंडे तसेच केंद्रीय मंत्री रवनीत सिंग बिट्टू यांच्या विरोधात देहूरोड शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या वतीने व महाविकास आघाडी देहूरोड शहर यांच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला व त्यांच्यावर त्वरित कारवाई करून अटक करण्याची मागणीही करण्यात आली. तसेच गाव कामगार तलाठी किवळे रवी मोहरूत तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक जोयफ शेख यांच्याकडे निवेदन देण्यात आले. यावेळी उपस्थित असलेले देहूरोड शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष व नगरसेवक माननीय हाजी मलंग काशीनाथ मारीमुत्तू, देहूरोड राष्ट्रवादी शरद पवार गट अध्यक्ष मिकी कोचर, शिवसेना उद्धव ठाकरे गट अध्यक्ष भरत नायडू, मावळ तालुका काँग्रेस कार्याध्यक्ष व नगरसेवक गोपाळराव तंतरपाडे, मावळ तालुका काँग्रेस अल्पसंख्याक अध्यक्ष गफूरभाई शेख, पुणे जिल्हा महिला उपाध्यक्षा राणीताई पांडियन, उपाध्यक्ष व्यंकटेश कोळी, सहसचिव बबन टोंपे, सचिव गोपाळ व्यंकोबा राव, युवा नेते मलिक शेख, मेहबूब गोलंदाज, परवेज आत्तार, महेश गायकवाड, इरफान आत्तार, जगदीश आकाश, रामनारायण, भरतराज मारीमुत्तू, देवेंद्र मारीमुत्तू, शिवसेना मावळ तालुका सल्लागार रमेश जाधव, मेहरबान सिंग, देवा कांबळे, विजय थोरी, पांडुरंग बालघरे, राष्ट्रवादी शरद पवार गट ज्येष्ठ नेते हिरामन साळुंखे, आरिफ आत्तार, राजेश कदम, सचिन दांगट तसेच महाविकास आघाडीतील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
मुर्दाबाद, मुर्दाबाद. अनिल बोंडे, अनिल बोंडे, हा भाडखाऊ अनिल बोंडे, हा भडवा अनिल बोंडे, हा महामादरचोद अनिल बोंडे, हा भ्रष्टाचारी अनिल बोंडे, हा हरामखोर संजय गायकवाड, हा महामादरचोद संजय गायकवाड, हा महामादरचोद संजय गायकवाड, हा भ्रष्टाचारी संजय गायकवाड. या दोघांचं करायचं काय? या बोंडे गायकवाडचं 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 करायचं काय? चप्पल मार, चप्पल से ठोको इसको, सीधा करो और इसको चप्पल से ठोको. ठोको, ठोको साले को. अरे यांच्या घरात जाऊन मारलं पाहिजे हरामखोराला. खाली पळा, खाली खाली. हरामखोर घर में जाके घुस के मारेंगे इसको साले को. मारो साले को.
मारो मारो पाहिजे, मारो मारो मारो. तेरे घर में, तेरे घर में, तेरे अमरावती में रहते तू, तुम्हारे घर में आके मारेंगे साले तू.
प्रतिनिधी स्वप्नील कांबळे, देहूरोड.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.